आंबेडकरी जनतेंनी सुप्रीम कोर्टाच्या विरोधात विनापरवाना रॅली काढल्यामुळे सुमारे बेचाळीस जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर रॅली कार बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान बीड शहरातून विविध ठिकाणी त्यांनी आरक्षण वर्गीकरणाच्या निषेधार्थ सुप्रीम कोर्टाच्या विरोधात रॅली काढली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी गुरुवारी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यान शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती आज गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आहे आरक्षणाच्या वर्गीकरणासंदर्भात, तेव्हा अनुसूचित जाती जमातीचे आरक्षण वर्गीकरण करू नये या मागणीसाठी सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये बीड शहरातील आंबेडकरी जनतांनी बीड शहरामध्ये भव्य अशी दुचाकी रॅली काढली होती. ही दुचाकी रॅली विना परवाना काढली असल्याने सुमारे बेचाळीस जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये फिर्यादी संतोष विलास रणदिवे, नेमणूक पोलीस स्टेशन यांच्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये सुमारे बेचाळीस जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस हे करत आहेत.